पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयामुळे राज्यातील अनेक मराठी शाळा बंद पडण्याचा धोका निर्माण झाला आहे. तसेच हजारो शिक्षक अतिरिक्त होण्याची भीती आहे. या निर्णयाविरोधात महाराष्ट्र राज्य शिक्षण सेनेने आज राज्यभरात संचालक आणि शिक्षण कार्यालयांवर धरणे आंदोलन केले. येथील पश्चिम विभाग शिक्षण निरीक्षक कार्यालयासमोर झालेल्या प्रमुख आंदोलनाचे नेतृत्व शिक्षक आमदार ज मो अभ्यंकर यांनी केले. मुंबई व राज्यभरातील तीव्र आंदोलन. उत्तर विभागातही आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळाला. या आंदोलनाचे नेतृत्व शिक्षक सेनेचे कार्याध्यक्ष जालिंदर सरोदे यांनी केले. या आंदोलनात शेकडो शिक्षक, पालक आणि शिक्षक प्रेमींनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. मराठी व भाषिक शिक्षण वाचवा, शिक्षकांना न्याय द्या अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. शासनाला इशारा देण्यात आला. आंदोलकांनी पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय मागे न घेतल्यास पुढील टप्प्यात संपूर्ण महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा महाराष्ट्राचे शिक्षक सेनेचे अध्यक्ष आमदार ज मो अभ्यंकर यांनी दिला आहे. मराठी भाषांचे भवितव्य आणि शिक्षकांचे अस्तित्व वाचवण्यासाठी शिक्षक सेनेचा हा लढा आणखी उग्र स्वरूप धारण करणार असल्याचे दिसत आहे.
अरे, कोण म्हणतो देणार नाही? महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा. अरे, या सरकारचं करायचं काय? अरे, या सरकारचं करायचं काय? पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय, पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा चोवीस चा शासन निर्णय. महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचा. अभ्यंकर साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. अभ्यंकर साहेब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.